ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अजित पवार गटासोबत जाणार का? रोहित पाटील स्पष्टच बोलले. लोकसभेत शरद पवार गटाला मोठं यश मिळालं तर विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाने जोरदार बाजी मारली. लोकसभा निवडणुकीचं वारं विधानसभा निवडणुकीत बदलून गेलं, त्यामुळे महायुती सत्तास्थानावर पोहोचली. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आल्यानंतर अजित पवार गटाने शरद पवार गटाच्या सात ते आठ खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर दिल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. यामुळे अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येणार का, याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं. याच घडामोडीवर तासगावचे आमदार रोहित पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. पक्ष आणि शरद पवार भूमिका घ्यायला लावतील, आम्ही ती भूमिका या पुढच्या काळात घेऊ, असं मोठं विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार रोहित पाटील यांनी केली. आमदार रोहित पाटील यांच्या या विधानामुळे शरद पवार गट आणि अजित पवार यांचा गट एकत्र येण्याच्या चर्चांना दुजोरा मिळाला आहे. मागील काही दिवसांपासून शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येणार अशा चर्चा सुरू आहेत. त्यातच शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार गटाकडून खासदारांना फोन येत असल्याचा गौप्यस्फोट केला. त्यावर आज शरद पवार गटाचे मुख्य प्रतोद आमदार रोहित पाटील यांनी यावर प्रतिक्रिया दिली. पक्षाने शरद पवार भूमिका घ्यायला लावतील, ती भूमिका या पुढच्या काळात घेऊ, असं मोठं विधान देखील केलं. दरम्यान शरद पवार गटाच्या आमदार आणि खासदारांना अशा पद्धतीचे कोणतेही फोन आले नसल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. अजित पवार गटाकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदारांना फोन येणे अशा कुठल्याही बातम्या तथ्य नाही. आमदार आणि खासदारांना अशा कुठल्याही प्रकारचे फोन आले नाहीत, याबाबत मी ऐकलेलं नाही. खासदारांना फोन येणे हे कदाचित मीडिया ट्रायल असू शकते, असे विधान राष्ट्रवादीचे आमदार रोहित आर आर पाटील यांनी पंढरपुरात केले. राज्यात मसाजोग प्रकरणानंतर गृह खातं आर आर आबा यांनी घालून दिलेला आदर्श विसरला आहे. आर आर आबांनी संतांच्या महापुरुषांच्या विचाराच्या कृतीतून गृह खातं चालवलं होतं, आता तसे दिसत नाही, असं म्हणत आमदार रोहित पाटील यांनी फडणवीस यांना टोला लगावला. मला कोणाचाही फोन आला नाही. अजित पवार गटाकडून संपर्क केल्याच्या चर्चांवर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची प्रतिक्रिया दिली. मला कोणाचाही फोन आलेला नाही, असं माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील स्पष्ट केलं. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.